चला मित्रांनो, चला मित्रांनो, आज मी तुम्हाला गजानन महाराजाबद्दल गजानन महाराजाबद्दल काय सांगणार आहे सांगणार आहे.
मध्ये प्रकट झाले आणि
त्यांची कथा गजानन विजय या गजानन विजय या ग्रंथात त्यांचे चमत्कार त्यांचे चमत्कार मेलेल्याला जिवंत मेलेल्याला जिवंत करणे, कोरडी विहीर भरणे, स्वरूप आणि भक्तांना दिलेले मार्गदर्शन याबद्दल माहिती आहे ते डिसेंबर महिन्याशी संबंधित नसून माघ वद्य नसून माघ वद्य फेब्रुवारी रोजी फेब्रुवारी रोजी आणि ऋषीपंचमी आणि ऋषीपंचमी समाधी घेतली हे महत्वाचे आहे
गजानन ग्रंथात आहे ज्यात आहे ज्यात उदा उदा करणे कोरडी विहीर भरणे त्यांचे दैवी स्वरूप आणि दैवी स्वरूप आणि भक्तांना दिलेले मार्गदर्शन याबद्दल माहिती आहे. ते डिसेंबर महिन्याशी संबंधित सप्तमी फेब्रुवारी फेब्रुवारी दिसले आणि ऋषीपंचमी सप्टेंबरला समाधी घेतली समाधी घेतली महत्वाचे आहे. गजानन महाराजांची कहाणी सारांश सारांश.
गजानन महाराजांची कहाणी
एक. प्रकटणे प्रकटणे गजानन महाराज गजानन महाराज एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात अंदाजे अठराशे अठ्ठ्याहत्तर महाराष्ट्रातील शेगाव या गावी प्रकट झाले.
अपिअरन्स गजानन महाराज एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात अंदाजे अठराशे अठ्ठ्याहत्तर महाराष्ट्रातील शेगाव या गावी प्रकट झाले त्यांना कोणी आणले ते कोठून आले ते कोणालाच माहीत नव्हते पण ते गणेश पण ते गणेश गणेशचे अवतार मानले जातात.
त्यांना कोणी आणले, ते कोठून आले हे कोणालाच माहीत नव्हते, पण ते अवतार मानले जातात दोन. नाव कसे पडले How the name came त्यांना Bankatlal या भक्ताने प्रथम पाहिले सुरुवातीला त्यांना झिंगिने बुवा गणपत बुवा असे संबोधले जायचे गजानन हे नाव दासगणू महाराजांनी त्यांच्या गजानन विजय ग्रंथात दिले तीन.
दोन नाव कसे पडले? How the name came त्यांना बंकटलाल या भक्ताने प्रथम पाहिले. सुरुवातीला त्यांना झिंगिने बुवा गणपत बुवा असे संबोधले जायचे. गजानन हे नाव दासगणू महाराजांनी त्यांच्या गजानन विजय ग्रंथात दिले.
चमत्कार चमत्कार महाराजांनी अनेक महाराजांनी अनेक चमत्कार केले.
तीन. चमत्कार महाराजांनी अनेक चमत्कार केले.
मेलेल्या व्यक्तीला जिवंत करणे जनराव देशमुख जनराव देशमुख अग्निशिवाय चिलीम पेटवणे चिलीम पेटवणे कोरड्या विहिरीतून पाणी काढणे, मधमाशांच्या डंखातूनही बरे होणे, कुष्ठरोग्याला बरे करणे.
मेलेल्या व्यक्तीला जिवंत करणे, अग्निशिवाय कोरड्या विहिरीतून पाणी काढणे, मधमाशांच्या डंखातूनही बरे होणे, कुष्ठरोग्याला बरे करणे.
एक. शिष्यांचे मार्गदर्शन मार्गदर्शन गायडन्स महाराजांनी आपल्या लीलांमधून भक्तांना आध्यात्मिक मार्गदर्शन केले आणि त्यांना मोक्षाचा मार्ग मोक्षाचा मार्ग दाखवला.
एक. शिष्यांचे मार्गदर्शन महाराजांनी महाराजांनी आपल्या मार्गदर्शन केले मार्गदर्शन मोक्षाचा मार्ग दाखवला
दोन.
दोन.
गजानन विजय ग्रंथ विजय ग्रंथ गजानन विजय महाराज यांनी लिहिलेल्या या ग्रंथात महाराजांच्या जीवन आणि लीलांचे वर्णन आहे जो भक्तांसाठी एक पवित्र ग्रंथ आहे
गजानन गजानन विजय गजानन महाराज यांनी महाराज यांनी लिहिलेल्या या ग्रंथात महाराजांच्या जीवन आणि लीलांचे वर्णन आहे. जो भक्तांसाठी एक पवित्र ग्रंथ आहे.
तीन. समाधी समाधी सप्टेंबर एकोणीसशे दहा ऋषीपंचमी ऋषीपंचमी शेगाव येथे महासमाधी घेतली समाधी महाराष्ट्रातील एक महत्वाचे तीर्थस्थान आहे डिसेंबर पन्नास डिसेंबर पन्नास तुमच्या प्रश्नात डिसेंबर पन्नास डिसेंबर पन्नास हा उल्लेख आहे, पण डिसेंबर महिन्यात पन्नास दिवस नसतात.
तीन. समाधी आठ समाधी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी महाराजांनी रोजी महाराजांनी शेगाव येथे महासमाधी घेतली. महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील एक महत्वाचे तीर्थस्थान आहे. बद्दल बद्दल तुमच्या प्रश्नात हा उल्लेख आहे पण डिसेंबर महिन्यात पन्नास दिवस नसतात
गजानन महाराजांच्या जीवनातील महत्त्वाचे दिवस फेब्रुवारी प्रकट दिन आणि सप्टेंबर आणि सप्टेंबर समाधी दिन हे आहेत जे त्यांच्या चमत्कारांच्या कथांना आधार देतात.
गजानन महाराजांच्या जीवनातील महत्वाचे दिवस फेब्रुवारी आणि सप्टेंबर समाधी दिन ऋषी पंचमी ऋषी पंचमी हे आहेत जे त्यांच्या चमत्कारांच्या कथांना आधार देतात.
थोडक्यात, गजानन महाराजांची कहाणी ही भक्ती, चमत्कार आणि अध्यात्मावर आधारित आहे, जी आजही लाखो लोकांना प्रेरणा देते.
थोडक्यात गजानन महाराजांची कहाणी ही भक्ती, चमत्कार आणि अध्यात्मावर आधारित आहे, जी आजही लाखो लोकांना प्रेरणा देते.